नमस्कार मित्रांनो, Aryaacademy यूट्यूब चॅनलवर सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आज व्हिडिओमध्ये आपण समाज कल्याण आयुक्तालय पुणे भरती दोन हजार पंचवीस पद आहे मित्रांनो गृहपाल आणि अधीक्षक प्रश्नपत्रिका संच क्रमांक बावीसमध्ये आपण सादर करणार आहोत, जे की तुम्हाला पुढील प्रश्नासाठी अत्यंत महत्त्वाचे प्रश्न ठरणार आहेत. तुम्ही जर चॅनल नवीन असाल तर चॅनल आणि सबस्क्राईब करायचं आहे. चला तर मग व्हिडिओला स्टार्ट करूया. प्रश्न पहिला असा आहे, मुंबई उच्च न्यायालयाचे कितवे मुख्य न्यायमूर्ती म्हणून आलोक आराधे यांनी शपथ घेतलेली आहे? मुंबई उच्च न्यायालयाचे कितवे मुख्य न्यायमूर्ती म्हणून आलोक आराधे यांनी शपथ घेतलेली आहे? ऑप्शन क्रमांक चार म्हणजे अठ्ठेचाळीसवे हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक दुसरा मित्रांनो, देशातील पहिली इलेक्ट्रॉनिक वॉटर टॅक्सी सेवा कोणत्या राज्यात सुरू होणार आहे? देशातील पहिली इलेक्ट्रॉनिक वॉटर टॅक्सी सेवा कोणत्या राज्यामध्ये सुरू होणार आहे? ऑप्शन क्रमांक एक म्हणजे महाराष्ट्रामध्ये सुरू होणार आहे. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक तिसरा मित्रांनो, हरियाणा विधानसभेत सर्वाधिक जागेवर कोणत्या पक्षाचा विजय झालेला आहे? हरियाणा विधानसभेत सर्वाधिक जागेवर कोणत्या पक्षाचा हा विजय झालेला आहे? ऑप्शन क्रमांक चार म्हणजे भाजप पक्षाचा हा विजय झालेला आहे. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक चौथा मित्रांनो, उषा मेहता यांनी भूमिगत राहून आकाशवाणी केंद्र कोठे चालविले? उषा मेहता यांनी भूमिगत राहून आकाशवाणी केंद्र कोठे चालविलेले आहे? प्रश्न हा पण खूप इम्पॉर्टंट मित्रांनो. ऑप्शन क्रमांक चार म्हणजे मुंबई या ठिकाणी चालविलेले आहे. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक पाच मित्रांनो, डॅडॅस हा दिवस जागतिक बाल मंजूर दिन म्हणून साजरा केला जातो. डॅडॅस हा दिवस जागतिक बाल मंजूर मजूर दिन म्हणून साजरा केला जातो. ऑप्शन क्रमांक दोन म्हणजे बारा जानेवारी या दिवशी जागतिक बाल मंजूर दिन म्हणून साजरा केला जातो. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक सहावा मित्रांनो, भारतात आशियातील सर्वात मोठा सौर ऊर्जा प्रकल्प कोठे उभारण्यात आलेला आहे? भारतातील आशियातील सर्वात मोठा सौर ऊर्जा प्रकल्प कोठे उभारण्यात आलेला आहे? हा पण प्रश्न खूप इम्पॉर्टंट मित्रांनो. ऑप्शन क्रमांक एक म्हणजे रेवा या ठिकाणी. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक सातवा मित्रांनो, पिण्याचे पाणी शुद्ध करण्यासाठी डॅडॅस वापरण्यात येते. पिण्याचे पाणी शुद्ध करण्यासाठी डॅडॅस वापरण्यात येते. ऑप्शन क्रमांक तीन म्हणजे क्लोरीन हे वापरण्यात येते. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक आठवा मित्रांनो, लहान मुलावर अत्याचाराचा आळा घालण्यासाठी कोणते ॲप विकसित करण्यात आलेले आहे? लहान मुलावर अत्याचाराचा आळा घालण्यासाठी कोणते ॲप हे विकसित करण्यात आलेले आहे?
ऑप्शन क्रमांक तीन म्हणजे चिराग ॲप. काय मित्रांनो? चिराग ॲप हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक नऊ मित्रांनो, हंगामी पोलीस पाटलाची तात्पुरती नियुक्ती करण्याचा अधिकार कोणाला आहे? हंगामी पोलीस पाटलाची तात्पुरती नियुक्ती करण्याचा अधिकार हा कोणाला आहे? हा पण प्रश्न खूप इम्पॉर्टंट मित्रांनो. ऑप्शन क्रमांक तीन म्हणजे तहसीलदारांना आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक दहावा मित्रांनो, कटक या शब्दाचा समानार्थी शब्द ओळखायचा आहे. कटक या शब्दाचा समानार्थी शब्द आपल्याला ओळखायचा आहे. ऑप्शन क्रमांक दोन म्हणजे सैन्य. कटक म्हणजे काय? समानार्थी शब्द म्हणजे सैन्य आहे. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक अकरा मित्रांनो, देशातील पहिले प्राथमिक आरोग्य केंद्र कोणत्या राज्यात सुरू झालेले आहे? देशातील पहिले प्राथमिक आरोग्य केंद्र हे कोणत्या राज्यामध्ये सुरू झालेले आहे? ऑप्शन क्रमांक तीन म्हणजे पश्चिम बंगाल राज्यामध्ये देशातील पहिले प्राथमिक आरोग्य केंद्र हे म्हणजे सुरू झालेले आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक बारा मित्रांनो, डॉट्स हा उपचार कोणत्या रुग्णासाठी आहे? डॉट्स हा उपचार कोणत्या रुग्णासाठी आहे? ऑप्शन क्रमांक चार म्हणजे क्षयरोगासाठी हा डॉट्स हा रुग्ण म्हणजे उपचार आहे. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक तेरा मित्रांनो, ग्लोबल हंगर इंडेक्स दोन हजार चोवीस भारताचा कितवा क्रमांक आहे? ग्लोबल हंगर इंडेक्स दोन हजार चोवीसचा भारताचा कितवा क्रमांक आहे? ऑप्शन क्रमांक तीन म्हणजे एकशे पाचवा क्रमांक आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक चौदा मित्रांनो, मानवी शरीरात प्रत्येक चक्रावेळी रक्त हृदयाकडून डॅश वेळा जाते. मानवी शरीरात प्रत्येक चक्रावेळी रक्त डॅड म्हणजे रक्त हृदयातून डॅश वेळा जाते. ऑप्शन क्रमांक एक म्हणजे दोन वेळा जाते. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक पंधरा मित्रांनो, मानवी शरीरात किती किलोमीटर लांबीच्या रक्तवाहिन्या आहे असतात? मानवी शरीरात किती किलोमीटर लांबीच्या रक्तवाहिन्या असतात? हा पण प्रश्न खूप इम्पॉर्टंट मित्रांनो. ऑप्शन क्रमांक एक म्हणजे सत्त्याण्णव हजार. काय मित्रांनो? सत्त्याण्णव हजार हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक सोळा मित्रांनो, तांबोरा हा रोग कोणत्या पिकावर तो पडत असतो? तांबोरा हा रोग कोणत्या पिकावर पडत असतो? ऑप्शन क्रमांक तीन म्हणजे गहू पिकावर हा तांबोरा रोग पडत असतो. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक सतरा मित्रांनो, नाईलची देणगी म्हणून डॅश या देशात संबोधले जाते. नाईलची देणगी म्हणून डॅश या देशात संबोधले जाते. ऑप्शन क्रमांक तीन म्हणजे इजिप्त या देशाला संबोधले जाते. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक अठरा मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ घेण्यासाठी वयोमर्यादा कोणती आहे? मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ घेण्यासाठी वयोमर्यादा किती आहे?
ऑप्शन क्रमांक चार म्हणजे एकवीस ते पासष्ट वर्ष आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक एकोणीस मित्रांनो, गोगलगाय डॅश या संघात मोडते. गोगलगाय या डॅश या संघामध्ये मोडली जाते. ऑप्शन क्रमांक एक म्हणजे मोलुस्का या संघामध्ये मोडली जाते. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक वीस मित्रांनो, मानवी शरीरातील सर्वात लांब पेशी कोणती आहे? मानवी शरीरातील सर्वात लांब पेशी कोणती आहे? ऑप्शन क्रमांक चार म्हणजे चेतापेशी ही मानवी शरीरातील सर्वात लांब पेशी आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक एकवीस मित्रांनो, विशेषण विशेषण व नाम एकत्र आलेले आलेल्या समासाचे नाव काय आहे? विशेषण व नाम एकत्र असलेल्या समासाचे नाव आपल्याला सांगायचे आहे. ऑप्शन क्रमांक एक म्हणजे कर्मधारय समास हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक बावीस मित्रांनो, इस्रोच्या गगनयान मोहिमेला मदत करण्यासाठी नुकताच कोणत्या देशाने करार केलेला आहे? इस्रोच्या गगनयान मोहिमेला मदत करण्यासाठी नुकताच कोणत्या देशाने करार केलेला आहे? ऑप्शन क्रमांक एक म्हणजे ऑस्ट्रेलियाने करार केलेला आहे. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक तेवीस मित्रांनो, भारतातील सर्वात मोठे खाऱ्या पाण्याचे सरोवर कोणते आहे? भारतातील सर्वात मोठे खाऱ्या पाण्याचे सरोवर कोणते आहे? ऑप्शन क्रमांक दोन म्हणजे चिल्का ओरिसा. हे काय मित्रांनो? चिल्का ओरिसा हे सरोवर आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक चोवीस मित्रांनो, महाराष्ट्र विधानसभा निवडणूक दोन हजार चोवीस मधील सर्वात कमी मतदान कोणत्या जिल्ह्यात झालेले आहे? महाराष्ट्र विधानसभा निवडणूक दोन हजार चोवीसमध्ये सर्वात कमी मतदान कोणत्या जिल्ह्यामध्ये झालेले आहे? ऑप्शन क्रमांक चार म्हणजे मुंबई शहर या जिल्ह्यामध्ये सर्वात कमी मतदान झालेले आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक पंचवीस मित्रांनो, चर्चेत असलेले वैभव सूर्यवंशी हा खेळाडू कोणत्या खेळाशी संबंधित आहे? चर्चेत असलेला वैभव सूर्यवंशी हा खेळाडू कोणत्या खेळाशी संबंधित आहे? ऑप्शन क्रमांक एक म्हणजे क्रिकेटशी संबंधित आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक सव्वीस मित्रांनो, देशात सर्वाधिक वाघाची संख्या कोणत्या राज्यात आहे? देशात सर्वाधिक वाघाची संख्या कोणत्या राज्यामध्ये आहे? ऑप्शन क्रमांक तीन म्हणजे मध्य प्रदेश या राज्यामध्ये वाघांची संख्या सर्वाधिक आहे. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक सत्तावीस मित्रांनो, भारतात कोणता दिवस संविधान दिन म्हणून साजरा केला जातो? भारतात कोणता दिवस संविधान दिन म्हणून साजरा केला जातो? ऑप्शन क्रमांक तीन म्हणजे सव्वीस नोव्हेंबर या दिवशी भारतामध्ये संविधान दिन म्हणून साजरा केला जातो. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक अठ्ठावीस मित्रांनो, पंकज हा डॅश समास आहे. पंकज हा डॅश समास आहे.
ऑप्शन क्रमांक चार म्हणजे उपपद तत्पुरुष समास. काय मित्रांनो? उपपद तत्पुरुष समास आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक एकोणतीस मित्रांनो, राफेल नादाल हा कोणत्या देशाचा खेळाडू आहे? राफेल नादाल हा खेळाडू कोणत्या देशाचा आहे? ऑप्शन क्रमांक दोन म्हणजे स्पेनचा हा खेळाडू आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक तीस मित्रांनो, मातेच्या दुधात डॅडॅस असते. मातेच्या दुधामध्ये डॅडॅस असते. ऑप्शन क्रमांक दोन म्हणजे लॅक्टोज आणि साखरेचे प्रमाण हे मातेच्या दुधामध्ये असते. हे आपले योग्य आन्सर होईल. असे होते मित्र आपले तीस प्रश्न अत्यंत महत्त्वाचे, वारंवार परीक्षेला विचारले जाणारे. तुम्हाला जर व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. भेटत पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.